नांदगाव तालुक्यातील हिसवळ बुद्रुक येथे बंद घरातून रोकड व दागिने चोरट्यांनी केले लंपास निर्मला माधव सोपना राहणार हिसवळ बुद्रुक यांच्या घरी चोरांनी मध्यरात्री बंद घराचे कुलूप तोड घरातील सामानाची उचला करून कपाटातील मौजवान दागिने चोरून नेले या घटनेनं हिसवळ बुद्रुक येथे एकच खळबळ उडाली आहे या संदर्भात नांदगाव पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा करून गुन्हा नोंदवला आहे दरम्यान या घटनेतील घरमालक माधव सोपणार हे शासकीय सेवा निवृत्त सीआरपीएफ या पोलीस विभागात छत्तीसगड येथे सेवेत आहेत या संदर्भात झालेल्या चोरीच्या घटनेत चोरांनी बंद घराचे कुलूप तोडून घरातील कपाटात ठेवलेले ऐंशी हजार रुपये रोख रक्कम मुलांच्या शाळेची बी भरण्यासाठी ठेवले होते ते आणि मौल्यवान दागिने चोरांनी दिनांक एकोणतीस रोजी रात्री चोरून घराचे कुलूप तोडलेले आहे असा निरोप मिळाल्यावर घराची पाहणी केली असता चोरी झाल्याचं चा उघड झालं व त्या संदर्भात नांदगाव पोलिसांना तसे त्यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला पण गुन्हा नोंदीत पैशांचा उल्लेख नाही अशी खंत मेजर माधव सोपनर यांनी व्यक्त केली दरम्यान दोन जुलै रोजी नांदगाव पोलीस स्थानकात गुन्हा दाखल झाला असून त्यात फक्त मौल्यवान दागिने किंमत तीस हजार रुपये चोरीचा उल्लेख आहे महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज नांदगाव